अबो मी याला आंब्याची साठा खातो.
अरे
काय रे, मला बघितलं आंब्याची साठा लपवतोस काय?
काय रे, कुठे साठा कुठे? नाही काहीतरीच काय.
नाही काय, आता मी बघितलं, मी खाऊन खाऊन पोट बघ कसं झालंय तर. मेला जिमला जा, पोट वाढलाय तर म्या कमी कर आधी.
हड हड, आपल्या घरचं खायचं आणि दुसऱ्याचं सामान उचलायला जायचं लोखंडाचं, आणि वर त्यांना पैसे पण द्यायचं.
हा मेला, हा कधी सुधारण्यातलाच नाही. चल मी जातो.
गेला काय, गेला काय?
No, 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 no. <laughs>